माणूस बीएससी झाला ॲग्रिकल्चर मध्ये, नोकरी नाही पण आहे ट्रॅक्टरचा ड्रायव्हर म्हणून आहे मालकाच्या घरी आहे ना.
shekhar dongre.
कोणाकडून चोरून तर काही खात नाही ना, डाके नाही टाकत, चोऱ्या नाही करत, इमानदारी नोकरी करतो. दुसरी गोष्ट, आमच्या मालकाची पोरगी आहे, पटवली लेकाले आहे आपलं सुख जोडी, दोनही काम होतात जमलं तर. मधी मधी इकडे भेटायला जावं लागते ना आपल्याला. तसंच करतो आता. ट्रॅक्टर उभा केला आता, आमचा मालक मोठा बेटा बदमाश माणूस आहे, बारीक नजर ठेवते, त्याला चोरून जातो, तिला आता भेटायला बोलत बस म्हणा. अरे हात टाकल्या इकडे येत आहे रे बाबा, इकडच्या गल्लीन जातो.
बे! ए, कुठं फिरत आहेस तू?
बाबा तुम्ही कुठं फिरता?
मी कुठं फिरत आहो?
हो
अरे मी मी कुठं फिर- तू विचारणार कोण मला? तू विचारणार कोण?
आजी हो, पण मी तुम्हाला आता तुमच्यासाठी फिरत आहो इकडे तिकडे, म्हणून मी पाहत होतो का तुम्ही कुठे फिरता बा.
हा. ओय, मी मालक आहो, तू माझा गुलाम आहेस.
हो ना का? गुलाम नाही म्हणाचा, ड्रायव्हर आहो मी, गुलाम नाही आहो.
अरे ठीक आहे, ड्रायव्हर आहेस तर काय झालं, नोकर आहेस.
मग
नोकर म्हणजेच गुलाम होते.
आता कोण म्हणते?
जास्त बोलायचं नाही, इचिड बिचिड लावायचं नाही.
बरं नाही बोलत आता, नाही लावत ना जी.
हा मग तिथं ट्रॅक्टर उभा ठेवला तिथे आणि गावामध्ये फिरतोयस तू.
ट्रॅक्टर उभा ठेवला तर ट्रॅक्टरचा का डिझेल संपला तर कुत्रं मुतो का टंकीमध्ये?
डिझेल संपला?
मग
अरे सकाळीच तर भरला होता डिझेल, का पेटच का तू?
तर मग तिर तिरपा कमी मारायला लावता का तुम्ही? येते जाते तिथे. आणि मला सांगा जी, त्या शांता मावशीच्या येते तिरपा मारायला लावता, विटा ते तीच नेऊन टाक, रेती ते तीच नेऊन टाक, सिमेंट ते तीच नेऊन टाक, नाही एक पैसा नाही मागा तिले.
तर काय झालं बे? काय झालं नाही मागलं तर?
तर मग
तिचा नवरा मेलाय, कोण त्यावेळेस माझ्या कामी येऊ शकते?
हा
मग अबे देश जनसेवा आहे.
हा
गावातल्या जिथे जिथे नवरे मेले असतील त्याची मी
बरोबर आहे.
जबाबदारी घेतली आहे.
वा वा, महान माणूस, महान महान माणूस.
मग
तर मग डिझेल संपायला म्हणून बोंबल टाकायला तुम्ही मला सांगा बरं. आता फालतू टिपा मारत बसा तर डिझेल संपा नाही तर का होईल? द्या पैसे द्या,
किती पैसे पाहिजेत?
नेऊन द्या दहा बारा हजार.
दहा बारा हजार म्हणजे का दुसरा पेट्रोल पंप लावला का तू?
हो अजी तर तिरपा कमी मारावं लागतात का?
तो जास्त बोलतोस तू आहे. हा
पहा मी सांगतो तुम्हाला मामाजी, मी चांगला समजदारीनं बोलतो तुमच्या.
का म्हणलास तू?
मामाजी म्हणलं
कोणाचा मामाजी?
माझा
अबे कोणता मामाजी आला तू?
तर गाव ना
अरे कोणत्या तुझ्या मायचा भाऊ हो मी?
काहून गाव ना त्याला मामा नाही हो का तुम्ही माझे?
अजिबात नाही.
माझ्या मायने तिन्ही वेळा सांगितलं माझा भाऊ होते म्हणे.
तुझ्या मायला शिव्या देईन मी.
अरे
जास्त करायचं नाही.
आजी तर गाव नात्याला होता ना मामाजी तुम्ही?
काय त्या गावला या गावचा नाही, या गावचा नाही मी.
हा
आणि तुला सांगून ठेवतो, माझ्याशी मामा म्हणायचं नाही, सांगून ठेवतो बापू.
हा बर बर.
तुम्ही तुझा मालक आहो, तू माझा नोकर आहे.
तर मग मला बापू कायले म्हणता तुम्ही? तर मग तुम्ही का मला माझे नवरे व्हा का? तर बापू म्हणतात की
तुला सांगून ठेवतो, तू विनाकारण हे करू नकोस तू.
तर मग एक पहा तुम्ही, बरं तुम्हाला का का म्हणून सांगा मला, का म्हणून मालक?
हा काय नाही, मालक म्हण. हा
बरं
ते हसायला काय झालं?
मालक म्हणतो तर हसणार नाही, एकदम तिकडे लक्ष गेलं,
लक्ष गेलं म्हणजे
वर तर पाऊसच नाही तुमच्याकडे, कोरडा दुष्काळ दिसते तिकडे.
मग माझं डोकं आहे.
नाही हो तुमचं, पण जास्त तुम्ही नाही का इकडे तिकडे इकडे तिकडे हे करत राहता, त्याच्यामुळे एक केस नाही राहिला.
हा
काय टेन्शन घेता तेवढे तुम्ही फालतू.
अबे तर माझ्या डोक्यावर केस नाही तुला का हवे?
अजिबात शोभला पाहिजे की नाही म्हणजे मला
झोपला पाहिजे म्हणजे काय एवढा का फेकला हो का मी?
नाही फेका ना. तुम्ही एक काम करा, एक मस्तपैकी उपाय सांगतो.
हा हा हा
तुम्ही नाही का बैलाच्या पुष्टीची केस लावा याच्यावर. अजी पहा मग नाही का समजा लावल्या तर मग मस्त जमल सांग मारायला.
तू माझ्या घरी नोकरी करायची आहे का नाही?
नोकरी करतो मी,
मग नोकरी करतोस का मला केसा लावायला सांगतो?
अजी चांगल्या उपायासाठी सांगतो.
काय चांगला उपाय सांगायचा नाही.
तसा नाही, तुम्ही शांता मावशीच्या वगैरे घरी जाता का नाही तर केस बिस असले तर माणूस तुमचा चांगला हिरो दिसते म्हणून म्हणतो.
हा हा अबे तिले टकलेच आवडतात म्हणून मी राहिले सुले कापत जातो.
अशी म्हणे तुमच्याजवळ अशीच आवडता म्हणून
हा तू का पोस्ट मेलोस? प्रत्येक गोष्ट तुला सांगितलं पाहिजे मी.
नाही जी डराव
तर तू या गावचा देवळा हेोस
डरावतो डरावतो.
मग
बरं जाऊ द्या मामाजी, मी का
तुला सांगतो सर्व बोल, पण मामाजी म्हणायचं नाही.
बरं जाऊ द्या मालक, ट्रॅक्टर उभा आहे, तुमचं नुकसान होते, पैसे द्या माझ्याकडे.
जा घरी जा, आपल्या मालकीकडून घे.
अच्छा मामीजी कोण मागू म्हणता
मामीजी?
हो
हे कोण मामीजी?
तुमची बायको?
अबे माझी बायको मामीजी तर मी मामा पुन्हा आलाच.
अजी तुम्हाला नाही म्हणत मामा मी, पण त्याला तर मामीजी म्हणू द्या ना.
तर माझी बायको आहे ना ते.
अजी तर माझ्या मायची भावत होईल ना ते.
भावाजी तुला सांगतो मी हजार वेळा, तू अजिबात नाद लावायचं नाही.
बर
मामाजी ना मामी अजिबात नाही म्हणायचं.
बर ठीक आहे. बरं मालकी नसेल तर घरी मग
मालकी नसेल घरी तर माझ्या पोरी कोण घ्यायचं.
तर तुमच्या पोरीकडून मागू म्हणता, मागला तर मग देईल का?
हा अहो नाही देईल.
दिलंच पाहिजे.
नाही दिलं तर मग तुमचं नाव सांगतो.
कशी कशी नाही देईल बे, देईलच. माझी पोरगी होय.
नाही हो, पण नाही दिलं तर मग तुझ्या बापान देवाला सांगितलं देऊन दे म्हणतो. मग
हा देऊन दे म्हणायचं.
तसंच करतो मग मी, सीधा देऊन दे म्हणतो, तुझ्या बापाने सांगितलं म्हणतो.
मंगळपासून देऊन दे, देऊन दे. का देईल बे माझी पोरगी?
तुम्ही का मागायला पाठवता तिकडे?
ए, पागल करत्या. तुला सांगून ठेवतो, माझ्या घरी जात. मला माहित आहे बापू, तुझी माझ्या पोरीवर नजर आहे. हा, कोणत्या ना कोणत्या कारणाने तू माझ्या घरी जातोस तू.
तुम्ही नाही का भल पहा, मी सांगतो, मी माझ्यावर भलते सलते आरोप करायचे नाही सांगून ठेवतो.
हा माहित आहे
इमानदार माणूस आहे, तुमची पोरगी सोडून दुसऱ्या पोरीकडे पाहत नाही कधी.
म्हणजे माझ्या पोरीकडे पाहतोस फक्त तू.
तर पैसे देवाला जाणार लागे का पैसे मागायला की मग त्या डोळे लावून मागू मग, आणि येते तिथे हातपोट लागला म्हणजे मग कशी बोंबलाल तुम्ही?
अबे दुरून आवाज मार. म्हणजे माझ्या पोरीला हातबोट लावायला जातोस तू.
अजी तर का तुम्ही ना का एक गोष्ट आता मला सांगा, तुम्ही म्हणता माझ्या पोरीकडे पाहू नको, समजा डोळे लावून गेलो आणि असा इकडे तिकडे हात लागला तर कसा होईल तो?
हा
म्हणून म्हणतो मी पाहू का नको बाबू, मला एक सांगायची बाबा तुम्ही.
पाहायचं नाही, अंगणामधूनच आवाज मारायचा.
हा अंगणामधून आवाज नाही जात ना जी, मोठा वाडा आहे का नाही तुमचा, आवाज जाते
हा जाते जाते. आणि जास्त वेळ बोलत बसायचं नाही.
नाही? नाही नाही मी का मी सांगतो, कोणी राव न कोणी राव, माझी मेवणी असेल तर मी जास्त वेळ बोलत नाही बसतो, सांगून ठेवतो.
हा पैसे घेतलं तर सरळ निघून जायचं. हा मेवणी कोणती मेवणी बे?
तुमची पोरगी माझी मेवणी ना होईल का जी?
अबे मी मामाच नाही तर ते मेवणी कुठून आली तुझी?
अजी तर तुम्ही नाही म्हणता पण गावना त्याला होता म्हणून म्हणतो मी.
त्या गावाचं नावच नको घेऊ. तू गाव सोडून जा बापू इथून.
बरं जाऊ द्या, तुम्ही टेन्शन घेता विनाकारण, तुम्हाला त्रास देऊन काय फायदा नाही. नात्यानं माणूस बोलाले होते तर माणूस म्हणते तुमच्यासारखा समजदार माणूस आहे, नात्यातून तर पाडाल बा तुम्ही, म्हणून तुम्हाला मामाजी म्हणलो.
हा
तर नाही म्हणू मामाजी वाटल्यास मामीजीले मामीजी नाही म्हणू, नाही म्हणू मेवणी, जातो तिच्याकडे म्हणून.
हा काय ते?
पण एक गोष्ट आहे जी, तुम्ही हे जी समाजसेवा करता नाही का गावात, त्याची मोठी चर्चा आहे गावामध्ये, भयंकर चर्चा आहे.
हा मग राहीलच.
मी तर असं ऐकलं का ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतला एक तुमच्याविषयी म्हणून, तर तुम्हाला एक नाव देवाचं मोठं म्हणलं म्हणून द्यायचा म्हणजे
कोणता द्यायलाच पाहिजे. अबे किती समाजसेवा करतो मी, एक राणी नाही सुटली माझ्या हातून समाजसेवा करण्यासाठी.
बाप्पा कावजी कसा. हा हा म्हणूनच ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतला मी.
हा
आणि तुम्हाला एक नाव दिला, का नाव दिला बावारी एक नंबर असा कोणालाच नाही भेटला.
कोणतं कोणतं?
राहू द्या का करायचं सांगितलं तुम्हाला बाकीचे लोक नाही, राहू दे आता मी नाही सांगत,
नाही नाही तू सांग, सांग ना.
तुम्ही म्हणता म्हणून सांगतो. तर ठराव घेतला असं माहीत झालं, त्या ठरावामध्ये का तुम्हाला एक मला दोन चार लोकांनी सांगितला का तुझ्या मालकाने म्हणे नाव दिला म्हणे एक ग्रामपंचायतमध्ये ठराव देऊन एक नंबर नाव म्हणे.
हा पाटालावा सांग.
हो एक नंबर तुझा मालक म्हणे एक नंबर चोंगल मिट्टू आहे म्हणे.
हा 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 चोंगल मिट्टू
हो, आता ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन घेतला तर चांगला दिसत असेल.
बरोबर आहे, चांगला माणूस होतो सर.
हो बाबा,
प्रत्येकाला म्हणायला लाव, ठराव घ्यायला लाव.
हो हो
गावातील एक घर नाही सुटलं पाहिजे, त्या घरातील माणसं नाही सुटले पाहिजे, सर्वच नाही सुटले पाहिजे कोणी.
हो हो जी, मी सांगतो ना प्रत्येकाला.
हा
हो, चोंगल मिट्टू म्हणा म्हणून यायला. चोंगल मिट्टू काय चोंगल मिट्टू
तो दोन तीन वेळा म्हणत आहे बापू, काय गडबड आहे का?
पाठ नाही झालं पाहिजे का ते?
हा पाठ कर, सर्वांना पाठ करायला लाव.
हा हा हो हा,
गावामध्ये लाऊडस्पीकर फिरव, चोंगल मिट्टू म्हणा म्हणा म्हणा, माझ्या मालकाला चोंगल मिट्टू म्हणा.
माझ्या मालक एक नंबरचा चोंगल मिट्टू, चोंगल मिट्टू, चोंगल मिट्टू, पाहिजे चोंगल मिट्टू.
आज तू महत्वाचं काम केलंस, तुला सकाळी शंभर रुपये देईन,
हो, कोणत्या सकाळची गोष्ट करता तुम्ही?
उद्याच्या सकाळी.
आठवण राहील का?
आता
बरं जातो ना तिला मागतो मग डायरेक्ट.
कोणाले काय मागता?
तुमच्या पोरीले पैसे नाही का ती
हा जा
दिलं तर ठीक, नाही तर मग का नाही. तुम्हाला जेवून डायरेक्ट मागतो म्हणतो.
जा लवकर.
देईल कशी नाही मला देवाच लागल.
जबरदस्ती आहे का बच्ची?
तुम्ही सांगल्यावर नाही देईल का ते? तुमचं नाव सांगितलं नाही देईल.
हा ते देईल ते देईल.
हा
आता घरापर्यंत जाताना प्रत्येकाला सांग चोंगल मिट्टू म्हणत.
हो, मी म्हणलं जंगल मिट्टू, आता जंगल जंगल.
हा चोंगल मिट्टू. पाहिलं किती अक्कलवान माणूस हो मी. मला नाही वाटत माझ्यासारखा अक्कलवान माणूस कोणी असेल. आणि नोकर माझा किती दबावाखाली आहे. हा, प्रत्येक लोक मला चोंगल मिट्टू म्हणतात. काय मान आहे माझा. <laughs> चोंगल मिट्टू I may Chongal Mittu, I may Chongal Mittu.